MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सतरा रोड रोमिओवर दामिनी पथकाची कारवाई. जनसत्य प्रतिनिधी, सोलापूर. सात रस्ता परिसरातील सतरा रोड रोमियोंवर पोलीस आयुक्तालय अंतर्गत दामिनी पथकाने कारवाई केली. विद्यार्थ्यांना समज देऊन सोडवण्यात आले आहे. सोलापूर शहरातील शाळा, कॉलेज, बाजारपेठ, गर्दीच्या ठिकाणी दामिनी पथकाकडून गस्त घातली जात आहे. त्याप्रमाणे आज गुरुवारी सात रस्ता परिसरातील रोड रोमियोंवर तसेच किल्ला बगीचामधील सार्वजनिक ठिकाणी अश्लील चाळे करणाऱ्या जोडप्यांवर कारवाई केली. विद्यार्थिनींना छेडछाड होत असल्याचा प्रकार आढळल्यास दामिनी पथकाशी संपर्क साधण्याच्या सूचना दिल्या आहेत. ही कारवाई नियमित सुरू राहणार असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजन माने यांनी दिली आहे. सदरची कारवाई महिला सुरक्षा कक्षाचे पोलीस निरीक्षक धनाजी शिंगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती येळे व फौजदार करुणा चौगुले यांच्या पथकाने पार पाडली आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.